News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरात मोहम्मदिया एज्युकेशन ही एक अल्पसंख्याक सोसायटी आहे. या सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम सर अब्दुल अजीज यांनी वेळोवेळी खोटे प्रतिज्ञापत्र आणि उपयोगिता प्रमाणपत्र शासनाकडे सादर करून शासनाचा निधी लाटून शासनाचीच आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचाव कृती समितीच्या वतीनं करण्यात आलाय. तसं निवेदनच शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. शहरातील मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीच्या सन दोन हजार सहा ते दोन हजार सोळाच्या कार्यकारिणीमध्ये शेख इम्तियाज ताजुद्दीन व शेख नसीर अब्दुल कादर हे कोणत्याही पदावर किंवा कार्यकारिणीचे सदस्य नसताना देखील त्यांच्या नावाचा वापर अध्यक्ष म्हणून करत त्यांच्या खोट्या सह्या करून नोटरी पद्धतीनं खोटे प्रतिज्ञापत्र आणि उपयोगिता प्रमाणपत्र शासन दरबारी देण्यात आले होते. एवढंच नव्हे तर दोन हजार तेरा मध्ये महाराष्ट्र राज्य विकास विभागाच्या अल्पसंख्याक शाळांना पायाभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यासाठी सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम सर अब्दुल अजीज यांनी शेख इम्तियाज ताजुद्दीन आणि शेख नसीर अब्दुल कादर यांच्या नावाचा वापर अध्यक्ष म्हणून करत खोट्या सह्या करून शासन दरबारी कागदपत्रे जमा करून निधी लाटला असल्याचा प्रकार मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचाव कृती समितीच्या वतीनं उघड करण्यात आल्याचं निवेदन शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. अशा प्रकारचे आरोप करण्यात आले असून मोहम्मदीच्या एज्युकेशन सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम अब्दुल अजीज यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. यापूर्वी देखील सचिव अब्दुल सलाम सर यांनी केलेल्या गैरव्यवहाराबद्दल वारंवार निवेदन देऊन देखील कारवाई होत नाही. त्यामुळे शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांनी या भ्रष्टाचाराची दखल न घेतल्यास शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचाव कृती समितीच्या वतीनं देण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.